शेवटच्या घटकांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्याबरोबरच आपत्कालीन परिस्थितीचा रात्रीचा रात्रीचा दिवस काम करणाऱ्या आशा सेविका आर्थिक संकटात सापडल्या आहेत. जून महिन्यांपासून त्यांना शासनाकडनं मानधनच मिळालेलं नाहीये. शेकापच्या प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांची आशा सेविकांनी भेट घेतली आहे आणि त्यांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत चित्रलेखा पाटील ह्या आक्रमक झाल्या आहेत आणि आशा सेविकांच्या पाठीशी शेकाप कायम असून 4 दिवसात मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा पत्रकार परिषदेमध्ये बुधवारी देण्यात आलाय. अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे शासन शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचायला अपयशी ठरतंय. त्यामुळे शासनानं ग्रामीण भागामध्ये स्थानिक महिलांची मदत घ्यायला सुरुवात केली आहे आणि त्यासाठी आशा सेविका पदनियुक्त करण्यात आल्या आहेत. RAIGAD जिल्ह्यामध्ये जवळपास 1,500हून अधिक आशा सेविका आहेत आणि आशा सेविकांच्या मदतीनं शासनाच्या योजना ह्या घराघरामध्ये पोहोचणं, आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदतीचा हात देणं, माता बाल मृत्यूचं प्रमाण टाळणं, बालक आणि मातेचं आरोग्य राखण्याबरोबरच जन्ममृत्यूची नोंद ठेवणं, बालकांसह मातांचं लसीकरण करणं, गावातील प्रसूत महिलेला दवाखान्यामध्ये नेण्यापासून त्यांचं आरोग्य राखण्यासाठी सहकार्य करण्याचं काम ह्या आशा सेविका करत असतात आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी अपेक्षा चित्रलेखा पाटील यांनी केली आहे.
आशा वर्कर जी आज आपल्या ग्रामीण व्यवस्थेचा गाभा आहे, जी सगळी कामं ग्रामीण भागातली करते, तिच्याबरोबर आज ह्या प्रकारचं शासन हे करते, ते अतिशय शासनाची उदासीनता आहे. आणि मी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मागणी करते की दिवाळी चालू होण्याच्या आधी अख्ख्या महाराष्ट्रात यांचे पगार झाले पाहिजे. आमचे नेते भाई जयंत पाटील याच्याबद्दल मंत्री महोदयांना केंद्रातल्या आणि राज्यातल्या पत्रव्यवहारसुद्धा करतायत, बोलणीसुद्धा करतायत. पण जर ही परिस्थिती सुधारली नाही तर आम्ही आशा वर्करांसोबत आमची संघटना खाली इथे ग्राउंडला येऊ, मोर्चे करू, आंदोलनं करू, पण यांना न्याय मिळवल्याशिवाय गप्प बसणार नाही.